चेहरा सुंदर बनवण्यासाठी आणि पिंपल्स दूर करण्यासाठी काय उपाय करायला पाहिजे या विषयाची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे येतात किंवा आपला चेहरा जास्त सुंदर दिसत नाही, याच्या मागचे कारण आपले पोट व्यवस्थित साफ होत नाही हे जास्त करून असते. तर मित्रांनो, पहिले आपले पोट व्यवस्थित जर साफ झाले तर आपल्या पिंपल्सची समस्यासुद्धा जाणवणार नाही आणि चेहरासुद्धा सुंदर होण्यासाठी मदत होईल. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो, तुम्हाला दररोज सकाळी अर्धा ग्लास तरी कोमट पाणी प्यायचे आहे. मित्रांनो, तुम्ही जर अर्धा ग्लास जर कोमट पाणी पिलात तर तुमचे पोट व्यवस्थित सकाळी साफ होण्यासाठी मदत होईल आणि तुमचे पोट जर व्यवस्थित साफ झाले तर दिवसभर तुम्हाला रिफ्रेशसुद्धा वाटेल, पिंपल्सची समस्या एकदम दूर होईल, चेहरासुद्धा सुंदर होण्यासाठी मदत होईल. सोबतच कोमट पाणी पिल्याने चेहऱ्यावर सुरकुत्यासुद्धा येत नाही. बऱ्याच जणांचे आपण पाहतो की जास्त सुरकुत्या दिसतात, तर त्या सुरकुत्या दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही गरम म्हणजे कोमट पाणी प्यायचे आहे. तुम्हाला जास्त पण गरम नाही आणि जास्त थंड पण नाही, एकदम नॉर्मल गरम पाणी तुम्हाला प्यायचे आहे. नक्कीच तुम्हाला खूप सारे फायदे होणार आहेत. व्हिडिओला नक्कीच तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. असेच घरगुती उपाय, हेल्थ टिप्सबद्दलचे नवनवीन व्हिडिओज येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मिळणार आहेत, तर ते मिळवण्यासाठी तुम्ही नक्कीच चॅनलवर कंटिन्युअसली येत राहा. Thank you.